नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो, आपण चुलीवरचं जेवण बघायला आलो आहोत. त्यामध्ये किलोने जेवण मिळतं, चिकन हंडी, मटन हंडी प्लस चिकन बिर्याणी, आणि ती चुलीवर कशी बनते ती आपल्याला बघायची आहे. बघूया तर. आपण स्टार्ट करतोय. मावशी, याच्यामध्ये पहिलं आपण काय बनवतोय?
याच्यामध्ये डाल.
दाल वदडी.
हां.
दाल वदडीची आपण तयारी केलेली आहे. पहिला गरम मसाला टाकून घेतलेला आहे. बाजूला मावशी इथे काय आहे?
चिकन.
चिकन. इथे आपण लास्टचा जो आहे चुलीवर मुंडी बनवतोय.
बिर्याणी.
हे ते बिर्याणीच्या पाण्यासाठी
हां. पाया.
आपण पाया बनवणार आहोत. ते 5 ते 6 प्रकार आपण एकत्र बनवतो. बघा, हे सकाळी मार्केटमधनं सुरमई आलेली आहे. सुरमईची साईज बघा.
ये अलग अलग करू का?
प्लस बोंबील आहेत, फ्रेश बोंबील, जे मुंबईच्या भावचा धक्का की ससून डॉक, जो माल सकाळी ससून डॉकवरनं आलेला आहे. बघा पापलेट, आता एवढी साईज आहे. आणि आपण कसा विकतो हा पापलेट?
250.
250 रुपये. आणि सुरमई
सुरमई 250 दोन बोट्या, मोठी साईज.
जो आता हातात घेतलेला तो ना. आणि हा बांगडा,
बांगडा 100.
बांगडा 100 रुपये. 100 रुपये पीस ना?
हा, आणि बोंबील 100ला 4 पीस.
100ला 4 पीस. आपण चिकनची तयारी, त्यामध्ये आपण आगरी मसाला टाकलेला आहे. हा किती किलो आहे? 2 किलो आहे
कुठला?
चिकन,
चिकन हा 2.5-3 किलो आहे, 3 किलो.
2.5 ते 3 किलो आहे. थोडासा नावाला वाटण टाकलं. वाटण तो गरम मसाला आहे ना.
हां, गरम.
ही वजडीची तयारी आहे. चिकन आपलं झालेलं आहे. लास्टला आपल्याला वाटण ॲड करायचं फक्त.
हे जे आपण बनवतोय ते पाया मसाला आहे, जो आपला फेवरेट आहे पाया मसाला.
पाया पाया मसाला.
हा अंदाजे आपण मसाला घेतला आणि दुसरा गरम मसाला. पाया टाकून घेतलेत आपण. सगळ्यामध्ये वाटण सगळ्यात लास्ट टाकणार ना.
हां, उतरताना
आणि खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण काय टाकतो?
फक्त जिरा आणि खोबरा भाजून घेतला बस.
बस, त्यामध्ये जिरा आणि खोबरं आपण भुजून घेतलेला असतो. आपण इथे बिर्याणी पण बनवतो. तर ही 2 ते 2.5 किलो आहे हा चिकन, 3 किलो चिकन आहे.
3.
आणि त्यात पहिलाच माल मटेरियल टाकलेलं आहे. हळद आहे, गरम मसाला आहे, बिर्याणी मसाला आहे. आता आपण त्यात अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरची आपण ॲड करून घेतलेली आहे. बिर्याणी मसाला आहे. आपण त्यामध्ये बरिस्ता ॲड करतोय. बरिस्ता कशाला म्हणतात तर तो फ्राईड अनियन असतो, ज्याच्यामुळे बिर्याणीची टेस्ट वाढते. आपण अंदाजे किती म्हणजे
पाच पाच मोठे टाकतो.
अर्धा किलोपर्यंत असेल की त्यापेक्षा थोडा कमी, कारण की तो फ्राईड आहे ना.
कमी करायचं. 100 ग्राम टाकतो मी.
हे आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, हे 3 किलोला आपण 100 ग्रॅम वापरतो.
100 ग्राम.
अंदाजे आपण त्यामध्ये तेल ॲड करतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यात दही ॲड करून चांगलं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे.
आपण दही मिक्स केलेलं आहे. हे 3 किलोसाठी 1 लिटर
1 लिटर, 1 किलो, 1 किलो जास्त.
नाही फॉर्च्यून ऑइल यूज करतो आणि दही आपण यूज करतोय ते पण 1 किलो आहे. आणि आपण मॅरिनेशनला कितीतरी अर्धा तास ठेवतो,
नाही, 10 मिनटं बस झालं.
10 ते 15 मिनटं आपण त्याला मॅरिनेशनला ठेवतो. व चिकन ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण वाटण मिक्स करणार आहोत. वाटणामध्ये भाजलेला जिरा आहे आणि खोबरा, बरं जिरा, हे दोन आयटम आपण वाटणात यूज करतो.
भाजलेला जिरा, खोबरा भाजलेला आणि जिरा. त्याच्यानंतर गरम मसाला वरून,
गरम मसाला,
थोडासा वरून
थोडासा वरून गरम मसाला, थोडा तांदळाचा पीठ.
चावल पीठ थोडा घट्ट मुट्टवाला
तांदळाच्या पिठाने ते घट्ट होणार.
थोडा तरी पण येणार त्याला कलर बदलला.
मस्त झाला, कलर पण चांगला आला.
आता येणार आपली थोडा
सगळ्यामध्ये रेसिपी सेम आहे. सीन काय असतो की जे आपण माल मटेरियल वापरतो, म्हणजे आपण वजड, आता आपण ही मुंडी आहे तर मुंडीची टेस्ट वेगळी येते, कोळंबीची टेस्ट वेगळी आहे, चिकनची टेस्ट वेगळी आहे, त्यामुळे सर्व टेस्ट वेगवेगळे आहेत. ते आपण तांदळाचं पीठ आहे ते थोडं घट्ट करण्यासाठी आपण वापरलेलं आहे.
टेस्ट बी वाढतो त्याच्याने.
बघा,
डाळ वगैरे.
दाल वजडी आहे, त्यात हे पण टाकलेलं आहे, फुफ्फुस आहे त्यामध्ये.
हा, त्याच्याने मग टेस्ट वाढतं आणि
दाल वजडीमध्ये फुफ्फुस टाकलेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट वाढते. वाटण अंदाजे आहे. गरम मसाला.
10 मिनिटांमध्ये होईल आता.
10 मिनिटामध्ये वजडी रेडी.
बिर्याणीसाठी आपण 4 किलो राईस वापरलेला आहे, कारण की 3 किलोला chicken, 3 kilo rice plus extra 1 kilo rice जो वर आपल्याला बिर्याणीच्या वर व्हाईट राईस द्यावा लागतो त्यासाठी. हे आपण 10 मिनटं शिजवणार ना, अर्धा कच्चा ठेवणार ना
नाही.
त्यांना 50% दिला.
की पूर्ण 50% शिजवणार? आपल्याला अर्धा कच्चा ठेवायचा आहे, जो बाकीचा दमवर शिजेल. तूप वापरलेलं आहे आपण.
नको, बाहेर दिसणार पण नाही बरोबर. इथं बरी जरी दिसत आतमध्ये.
आता आपण मटण आणि कोलंबी बाकी राहिली ना, लिव्हर पेटा.
नाही, लिव्हर पेटा.
मग आता मटण आणि लिव्हर पेटा बनवतो. ह्यामध्ये मावशी लिव्हर पेटा बनवायचा ना. अंदाजे ठेचलेला लसूण आहे. त्याच्यामध्ये मावशी आपण मटण जो घेतलेला तो 1 किलो 1.5 किलो आहे, 1.5 किलो मटण आहे.
1.5 किलो.
आपण जर इथे 1 किलो मटण आणून दिलं तर ते बनवायचे 400 रुपये घेतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर.
चिकन अंडी, मटन अंडी, चिकन अंडी 500, मटन अंडी, गावठी कोंबडा पण,
चिकन अंडी, मटण अंडी बघा. गावठी कोंबड्याची पण तेवढीच प्राईस आहे की
गावठी कोंबडा 1300 1 किलो.
कोंबडा आपला.
हा सर्व आमचं.
ही आपण सकाळी 10:30 वाजल्यापासून मावशींची तयारी चालू आहे.
मागच पाणी.
जो बिर्याणीसाठी आपण जो राईस शिजवलेला आहे तो वाळवून घ्यायचा आपल्याला. आता कोलंबी बनवायची आपल्याला.
हा, 1 किलो कोलंबी आहे.
हां, 1 किलो आहे ना? 1 किलो कोलंबीला मसाला घेतलेला आहे आपण. हळद,
एक चमचा. इथंच येऊ थोडा साईडला करायला लागेल दोन स्लॅब. एका शटरमध्ये बरोबर होऊन जाईल सगळं.
लसूण आणि आपण
नमक.
चवीनुसार मीठ घेतोय. मीठ, आपलं तेल घेतलेलं आहे. आणि आपण बिर्याणीची तयारी करतोय. त्याला निखारे पूर्ण पेटलेले आहेत. दम मारायला आपण त्याला पीठ लावतो नाही ना, डायरेक्ट दम मारतो ना. आपण आता राईस लावून घेतोय. त्याच्यामध्ये आपण केवडा एसेन्स आणि गुलाब पाणी यूज करतो ना.
हो.
तूप टाकून घेतलेलं आहे. राईस बघा किती मस्त मोठा झाला आहे. बासमती राईस आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा फूड कलर यूज करतोय. दोन प्रकारचे कलर यूज करतो आपण,
हो.
एक रेड कलर आणि एक ऑरेंज कलर आहे. आणि आपण चिकनची 1 किलो बिर्याणी 900 रुपये देतो.
900 रुपये.
आणि तशीच जर मटन बनवली तर
1500.
मटनची 1500 रुपये किलो.
म्हणजे बनवतच आहे मग.
हम्म. बरोबर आहे तुम्ही पण.
आता आहे पेपर.
जसं आपण दम भरून घेतलेला आहे. तरी किती वेळ असतो हा?
45 मिनिट.
45 मिनिटं आपण ठेवतो. हे बघा, आता सगळे आम्ही जे बनवलेले समोर पाया चालू आहे. आता नवीन कोलंबी ठेवलेली आहे, लिव्हर पेटा आहे, इथे बाजूला वजडी रेडी झालेली आहे. सर्व जेवण चुलीवर बनलेलं आहे आणि प्लस बिर्याणी पण बनलेली आहे. लास्ट पाया मसाल्यामध्ये आपण हे बघा वाटण टाकलेलं आहे. तरी शिजायला आपल्याला आई किती वेळ लागतो?
एक तास, दीड तास पूर्ण, दीड तास पूर्ण.
1.5 तास लागतो शिजायला.
पायाला दीड तास, मुंडी होते पाऊण तासामध्ये.
मुंडी होते पाऊण तासामध्ये,
चिकन पाऊण तास, लिव्हर पेटा पाऊण तास.
चिकन पाऊण तास, अर्धा पाऊण तासाचा सगळ्यांमध्ये हे आहे.
हां,
आणि आपण किलो चिकन आपण जे इथे बनवतो ते कोंबड्याचं असेल तर 1300 रुपये, गावठी कोंबडा, कोंबडा आपणच देणार.
1300 रुपये. हां
आणि मटण दिला आपण आणून तर 400 रुपये किलो असं आपण इकडे बनवतो.
हां, किलो.
हे असं घराच्या बाजूला हे बघा त्यांनी चुली लावलेल्या आहेत आणि सगळ्या तुम्ही इथे ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला इथे मी त्यांचे फोन नंबर वगैरे देईन. प्लस दादा बिर्याणीची ऑर्डर घेतो आणि बिर्याणी आपण बनवतो चिकन 900 रुपये आणि मटन बनवतो 1500 रुपये. मटन बनवतो 1500 रुपये किलो. हा बघा पाया रेडी झालेला आहे मस्त. रस्सा दाखवा जरा आई. हा बघा रस्सा किती भारी झाला आहे मस्त. आणि बाजूला बाजूला मटन रेडी झालेलं आहे.
मटन.
हा बघा मटन 400 रुपये आपण बनवून घेतो आणि जर किलोचा मटन हवा असेल तर 1300 रुपये किलो आहे. तुम्ही ऑर्डर दिलात तर 2 तास अगोदर ऑर्डर द्या तर तो बनवून मिळेल. हे बघा आगरी पद्धतीची कोलंबी आहे.
कोलंबी.
ह्याच्यामध्ये आपण कसलाच वापर नाही केला, म्हणजे कांदा लसूण काहीच टाकलेला नाही, डायरेक्ट बनवलेली आहे. तर कोलंबी एकदम मस्त तरीवाली झालेली आहे. हे बघा.
मागे
आणि दुसऱ्या बाजूला आहे लिव्हर पेटा.
खाली लिव्हर पेटा.
इथे आपण चिकन पण बनवतो. चिकन 1 किलो चिकन 600 रुपये, गावठी कोंबडा 1300 रुपये आणि मटन तर आपण सांगितलेलंच आहे. हे बघा लिव्हर.
असं.
अशा पद्धतीने आपलं आईने आगरी पद्धतीचं जेवण मस्त बनवलेलं आहे.
बघा,
झाला झाला. दाखवायची गरज.
10:30 वाजल्यापासून आम्ही सोबत आहोत आणि 12:30ला सर्व रेडी झालेलं आहे. हे बघा, बिर्याणी रेडी झालेली आहे. तर ते आपल्याला दाखवतात आहेत की दम बिर्याणी. हा बघा कसा दम लागलेला आहे. आणि बघा भात कसा आहे बघा, सडसडीत भात झालेला आहे एकदम. आता ते आपल्याला दाखवतील. आपण किलो चिकन बिर्याणी 900 रुपये
मटन 1500.
आणि मटण 1500 रुपये. तर मी तुम्हाला यांचे कॉन्टॅक्ट नंबर देतो की जेणेकरून तुम्ही त्याची ऑर्डर द्याल आणि तुम्हाला स्वादिष्ट चिकन बिर्याणी खायला मिळेल. हा बघा चिकनचा पीस बघा, फक्त तो असा तोडून दाखव फक्त बस. हा बघा किती चांगला शिजलेला आहे, मस्त.